मित्रांनो नमस्कार. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये एक शेळी, 4 पाटी आणि एक बोकड विक्रीसाठी आहे. हे पहा, सुरुवातीला ही शेळी पहा, बाकी पुढे पाहूया. या शेळीने 8 दात लावलेले आहेत. उंची 36 इंच, 4.5 महिने फिक्स गाभण आहे. टॉप क्वालिटीमध्ये शेळी आहे, पाहू शकता आपण कानाची लांबी, रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, पंच स्पेस वगैरे. आणि यानंतर 4 मधली ही एक पाट पहा. या पाटीने 2 दात लावलेले आहेत. उंची 33 इंच, वजन 30 प्लस किलो. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये ही एक पाट. यानंतर ही दुसरी पाट पहा. ही 7 महिन्याची आदन पाट आहे. वजन 27 किलो आहे हिचं. हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय, एकदम टॉप क्वालिटीमध्ये ही दुसरी पाट. आणि यानंतर ही तिसरी पाट पहा. ही 2 दातावर आहे पाट. उंची 33 इंच, वजन 30 प्लस किलो. Top quality beetal ही तिसरी पाट. आणि यानंतर ही चौथी पाट पहा. ही पण 2 दातावर आहे. वजन 35 प्लस किलो आहे. चारी पाठी गाभण आहेत मित्रांनो. शेळी 4.5 महिने गाभण आहे. आणि हा पहा बोकड, हा आहे 6 दातावर, उंची 43 इंच, वजन 65 ते 70 किलो, उंच माथा, टॉप क्वालिटी बीटल. हा बोकड, सुरुवातीची शेळी आणि 4 पाटी. पत्ता आहे माधवनगर सांगलीमध्ये. मोबाईल नंबर आहे 9860504610. धन्यवाद.